नमस्कार, मी पौर्णिमा. पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला अगदी नवीन अशी रेसिपी दाखवणार आहे, कँगकुंग गार्लिकची भाजी. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. कँगकुंग या भाजीला इंग्रजीमध्ये वॉटर स्पिनच असं म्हणतात. ही भाजी जपान, चायना, नेपाळ आणि श्रीलंका या ठिकाणी भरपूर प्रमाणात केली जाते. या भाजीमध्ये मिनरल्स, विटॅमिन्स आणि प्रोटीन्स, फायबर भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे सर्वांनी ही भाजी आवर्जून खावी. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात आणि आपण देखील ही भाजी खाऊन बघूयात. मी इथे कढई घेतली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घातले. तेल गरम झालं की आता यामध्ये आपण पहिल्यांदा लसूण घालूया. हा ठेचून घेतला मी लसूण. लसूण थोडासा लालसर होईपर्यंत आपण फ्राय करूया. फ्राय झाला लसूण, आता इथे आपण मिरच्या घालूया. एक दोन मिनिटं आपण या मिरच्या परतूया. त्यानंतर यामध्ये कांदा घालूया. दोन मोठे कांदे मी इथे चिरून घेतले, ते घालते. ज्याप्रमाणे आपण इतर पालेभाज्या करतो त्याप्रमाणे ही भाजीसुद्धा आपण करायची आहे. खूप छान होते ही भाजीसुद्धा. चायना, जपानमध्ये या भाजीमध्ये सोया सॉस देखील टाकतात, पण मी ही भाजी महाराष्ट्रीयन स्टाईलने करणार आहे.
कांदा हलकासा ब्राऊन झाला की आपण यामध्ये आता मीठ घालूयात. लाईट ब्राऊनच ठेवायचा आहे कांदा, जास्त परतायचा नाही. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते. इथे अगदी पाव चमचा मीठ घालते, कारण भाजी ही जरी क्वांटिटी याची जास्त देता दिसत असली तरी ही श्रिंक होऊन याची क्वांटिटी कमी होणार आहे. त्यासाठी मीठ मी अगदी पाव चमचाच घातले, किंवा तुम्ही भाजी थोडीशी वाफ दिल्यानंतर मीठ घातलं तरी काहीच हरकत नाही. आता आपण ही भाजी यामध्ये घालून घेऊया फोडणीमध्ये. गॅसची फ्लेम इथे लो ठेवायची. तुम्ही जर ही भाजी केली नसेल कधी तर एकदा ट्राय करून पहा. आता हे आपण मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. मी इथे फक्त पाव चमचा मीठ घातलं, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता मीठ. भाजी व्यवस्थित मिक्स करून झाली. आता यावर आपण झाकण ठेवून तीन ते चार मिनटं ही वाफवून घेऊयात. चार मिनटं झालीत, आता आपण झाकण काढून बघूया. अगदी पटकन होते ही भाजी, जास्त वेळ नाही लागत. तुम्ही एकदा ही भाजी करून पहा आणि मला कमेंट्समध्ये कळवा तुम्हाला कशी वाटली ही भाजी. आता एखाद दोन मिनिट फक्त आपण हे असेच ठेवूयात, झाकण न लावता. दोन मिनटं झालेत, इथे आपली ही भाजी झालेली आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि झाकण ठेवते.
इथे आपली कांगकुंग गार्लिकची भाजी खाण्यासाठी तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही चमचमीत, खमंग आणि नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.